त्यामुळे आपल्याला कंपनीनं बॅलर अवेलेबल करून दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय माहिती का, जे आपले समजा शेतकरी जे आपण 50 ठेवलेले आहेत ते ह्याच्यामध्ये गटाच्या मार्फत, तर त्या ह्याने आपण जर एक आपल्या आपल्या शेतकऱ्याच्या ह्याने नियोजनाने जर समजा असं जवळ शेत असेल तर 5-5 10-10 शेतकऱ्याने जर औषध बनवलं तर आपल्याला आणखीन चांगलं जाईल. कारण कसं आहे, प्रत्येकाने एक एक जरी पाला असा गोळा केला, कायचा पाला गोळा करायचा की ज्याला काहीच खात नाही, असे असे पाहिले ते सगळे बघा, हे त्याला शेळ्या जनावर काही खातात का?
नाव सांगा ना एक एक.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला 10 11 12 15 किती पाले झाले ते तरी अडचण नाही. ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय, रुटीचा पाला लागतो आपल्याला एक 5 किलो, म्हणजे आपल्या ह्या 300 लिटर पाण्यासाठी कंपल्सरी पाला तेवढा लागतो 5-5 किलो.
हॅलो. बोल ना. गावदऱ्यामध्ये रे मीटिंग चालू आहे.
तर त्याच्यामध्ये आपल्याला
हो.
कडुलिंबाचा पाला, सीताफळीचा पाला, पुन्हा रामफळाचा पाला आहे, ती एरंडाचा पाला आहे, निरगुडीचा पाला, आपली टणटणी म्हणतात ती फुलारी तिचा पाला, त्यानंतर हे आपलं कनेरीचा पाला, पोपईचा पाला आहे.
बरं बरं बरं. बरं बरं बरं.
पुन्हा त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा आणखीन एक करंज म्हणून असते झाड, करंजीचा पाला, पुन्हा हे मोगले एरांड, असे आपल्याला 10-11 पाल्याची आवश्यकता लागते या दसपर्णी बनवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये पुन्हा त्यानंतर आपल्याला लसण एक लागतो एक 2 किलो, त्यानंतर हिरवी मिरची, गाईचं गोमित्र आणि शेण एक लागतं आपल्याला. म्हणजे एक गोमित्र आता समजा आपण हे 300 लिटर बॅलर बनवलं तर आम्ही ह्याच्यासाठी कंपल्सरी 5-5 किलो पाला वापरलेला आहे आम्ही ह्याच्यासाठी. तर त्याच्यामध्ये आपण लसण 2 किलो वापरला आहे, मिरची 2 किलो वापरली आहे, गाईचं गोमित्र 10 लिटर वापरलेलं आहे आपण. आणि त्यानंतर हे असं समजा झाडाच्या खालची जी हे माती जी असते का, त्याच्या साईडची एक माती आपण एक 2 किलो टाकलेली म्हणतात.
हॅलो. हो, गावदऱ्यामध्ये मी येईल.
आणि त्याच्यामध्ये गाईचं शेण ताजं एक 10 किलो टाकायचं आपल्याला दसपर्णी बनवण्यासाठी.
हो हो.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता हे तुमचे 200 लिटरचे बॅलर आहेत, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 180 180 पाणी घ्यायचं, 20 लिटर सोडून द्यायचे. कारण हे जे वरचं मटेरियल आहे ना ते बसण्यासाठी ह्याच्यासाठी आपल्याला ते वरचं एक अर्धा समजा लागतं एक थोडं तेवढं, म्हणजे मधात बाकी सगळं मटेरियल बसण्यासाठी. आणि हे कंपल्सरी आपल्याला कमीत कमी 40 दिवसाच्या नंतर आपल्याला हे वापरता येतं औषध, म्हणजे तयार होतं ते त्याच्यानंतर दसपर्णी अर्क. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण समजा कापूस लावतो, हे लावतो ना, तर त्याला आपल्याला एक सरळ भाषेमध्ये म्हणलं तर आपलं हे जे असतो का बिसलेरी, त्याची अर्धी बाटोल आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरायची आपल्याला, कारण लहान धान असते त्यावेळेस त्याला त्यामध्ये बी बरीच पॉवर असते. आणि ह्याच्यापासून एवढा फायदा आहे तुमचा, जे आज तुमच्या जमिनीमधलं जे कर्ब कमी झालेलं आहे, हे रासायनिकमुळे तुम्ही काय केलेलं आहे, जमिनीचं म्हणजे कर्बच निघाणार, माणूस उत्पन्न निघाणार म्हणून प्रत्येक प्रत्येक खत वापरायला लागले जास्त, त्यामुळे जमिनीला कर्बच राहिला नाही. तर हे कंपनी आपल्याला तेच सांगायला, आपल्याला रासायनिक सोडून सेंद्रिय पद्धतीकडे यायचे. तर त्याच्यासाठी हे आपल्याला दशपर्णी अर्क बनवणं, पुन्हा ह्याच्यामध्ये जीवन अमृत बनवणं, ह्याच्यासाठी आपल्याला बऱ्याच म्हणजे कंपनी सहकार्य करते आपल्याला.
हो.
सरांना पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती त्याचा उद्देशच ते आहे की हे जे तुम्ही नैसर्गिककडे जे वळलात जास्त, तर तेच आपल्याला हे आपल्या ह्याच्याकडं रासायनिककडे जे वळलात ते आपल्याला नैसर्गिककडे वळायचे.
यायलात का?
आणि हे जमिनीची जी पोत आहे ही आपल्याला सुधारायची, काय दुसरे कोणी येऊन सुधारणार नाहीत, काही नाही. तर ह्याच्यासाठी आता हे तुमचं ह्याच्यामध्ये मेन महत्त्वाचं म्हणलं तर तुमचा रासायनिकवर जे खर्च व्हायला आहे, भाव तर आपल्या हातात नाही तर, पण उत्पन्न वाढवायचं आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही ह्याचा जर उपयोग केला तर ह्याच्यापासून तुम्हाला सांगतो हे तुमचे जे रोग पडणार आहेत वरी ते बिलकुल कमी होतात आणि जे तुमच्यापासून घटक भेटत नाहीत या 10-12 पाल्यापासून सगळे त्या धानाला भेटत आहेत. ह्याला तुम्हाला हिरवापणा येतो. त्यानंतर हे जे रोग पडणार आहेत, समजा कोणता मवा आला, तुडतुडे आले, हे जे कुठले बी किडे जे आहेत ह्याच्यापासून बिलकुल कंट्रोल होते, कारण मी वापर केलेला आहे. माझं याच्यात ह्याच्या जीवावर.